हॅलो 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 वकील साहेब हा बोला यस येस तर ते पाहिलं मी तुम्हाला म्हणलं ना ते दाखल करताना प्रिंटरवर सही येण्यासाठी ओके तुमची कोरी पण माझ्याकडे शिल्लक ठेऊन ते फक्त ऍडजस्ट करण्यासाठी केलेलं आहे कशामुळे केलं पण चुकीचं कसं तुम्ही नाही नाही चुकीचं कशामुळे केलं प्रिंटरवर पक्क सही येण्यासाठी केलेली आहे कशामुळे पण ऐका ना डुप्लिकेट कशामुळे मी मी तुम्हाला ज्यावेळेस काही आहे त्यावेळेस तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलो फायनल मला ते वाचून दाखवायला पाहिजे होत तुम्ही चुकीच्या पद्धतीनं ऐका ना माझं ऐकून घ्या तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचं काय हेतू आहे आता मी कुणाला ऐका ना आता माझी गोष्ट ऐका तुम्ही मला बोलू द्यास तुम्ही नका बोलू तुम्ही तुमचं काम केलं तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सहाय्य करून तुम्हाला मेन्शन केलं मी आता की तुम्ही डुप्लिकेट सहाय्य केल्या तू म्हणले कुठं केलं तुम्ही आता लगेच म्हणायला की हो मला तिथं के ते केल्या म्हणून मी ऍडजस्ट होण्यासाठी पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहीत पाहिजे तुम्हाला दाखल करायला तुम्ही काय ओके काहीच नाही झालं हो ऐका ना ऍडजस्ट कशाला करताय आणि याची ऐका ना दाखल करताना तुम्ही मान्य करून उपयोग नाही ना माझं म्हणणं आहे का तुम्ही याचिका दाखल करताना तुमचं काम होतं का नाही ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत काय घेतले तुम्ही एवढं एवढं ऐका ना तसंच काय करायचं त्या गोष्टीचं आता ते मी प्रश्नाचे उत्तर देऊ ना नाही नाही तुम्ही काय करा तपास यंत्रणाला अडथळा नेऊन केलं म्हणायचं एवढंच तुम्ही हे करा बाकी काहीच नाही तुम्हाला ओके एवढंच तुम्ही हे करा